बंद कर. हॅलो स्टुडंट, इंग्रजीचा आत्मा हा पार्ट 1 तुम्ही पाहिलेला आहे आणि त्याचा भरपूर असा प्रतिसाद मिळालेला आहे. 3 लाखापेक्षा जास्त व्ह्यूज आहेत या व्हिडिओला. तो व्हिडिओ खूप जणांना आवडला. आता त्याचाच पार्ट 2 आज आपण पाहणार आहोत, ज्यामध्ये मी असे काही तुम्हाला म्हणजे एक रूल सांगणार आहे 22 × 7. हा 22चा जो रूल आहे जो तुम्हाला अतिशय महत्त्वाचा आहे आणि 22 × 7 म्हणजे नेमकं काय हे आपण समजून घेऊया. आणि त्याचबरोबर ह्या प्रत्येक गोष्टी ह्या इंग्रजीचा आत्मा कशा पद्धतीने आहे तेही मी तुम्हाला आज सांगणार आहे. ज्यांनी पार्ट 1 पाहिलेला आहे त्यांना हे अजून जास्त क्लिअर होणार आहे. सो तुम्ही पार्ट 1 पाहिलेला नसेल तर तोही पार्ट पहा आणि आजचा पार्ट सुद्धा तो इंग्रजीचा आत्मा कसा आहे हे आपण समजून घेऊया. चला तर मी Godavari तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे easy English grammar for 8 9 10. So student, इंग्रजीचा आत्मा पार्ट 1 याच्यामध्ये आपण पाहिलेलं होतं की काही सब्जेक्ट आहेत महत्वाचे आणि त्या सब्जेक्टचे काही होणारे वेगवेगळे रूप आहेत. जसं की आय हा शब्द असेल तर आयची वेगवेगळी रूपं कोणती होतात, तर आय, मी, माय अशा प्रकारची रूपं होतात. सो ही कशी आणि कुठे वापरली जातात अशा प्रकारचा खूप भन्नाट असा तो व्हिडिओ होता आणि अत्यंत उपयुक्त अशा प्रकारचा तो व्हिडिओ होता. सो तसाच आज हे जे तुम्हाला बोर्डवर काही शब्द दिसत असतील बघा, जशा प्रकारे मी इथं लिहिलेले आहेत. सो याच्यावरनं तुम्हाला कदाचित असं वाटेल की फक्त मॉडल्स शिकवणार आहेत का मॅम, तर नाही स्टुडंट, मी तुम्हाला बेस सांगणार आहे. हे जे सर्व शब्द आहेत पहा, 22 वर्ड्स, 22 × 7, मग हे 7 पण काय आहे मी सांगणार आहे. सो 22 वर्ड्स आपण पाहणार आहोत आणि या वर्ड्सच्या सहाय्यानं हा इंग्रजीचा आत्मा कसा आहे हे मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. बघा, या जर गोष्टी तुम्ही प्रॉपरली शिकलात तर तुम्ही इंग्रजी लिहू शकणार आहात, बोलू शकणार आहात आणि कोणतंही वाक्य इंग्रजीमध्ये वाचू पण शकणार आहात. सो तुम्ही इंग्रजी वाचू शकाल, बोलू व लिहू शकाल. इतकी यामध्ये ताकद आहे की तुम्ही इंग्रजी वाचू शकणार, बोलू शकणार आणि लिहू शकणार आहात. सो त्यासाठी बघूया मग कशा पद्धतीने याचा उपयोग करायचा आहे. बघा स्टुडंट, मी अतिशय बेसिक गोष्ट सांगते आहे. लहान मुलं ज्या वेळेस पहिली, दुसरी, तिसरीला असतात त्यावेळेस त्यांना आपण 1 2 3 शिकवतो. त्या मुलांना फारसं समजत नसते 1 काय आहे, 2 काय आहे. त्यानंतर आपण त्यांना टेबल्स शिकवतो, जसं की बे एक बे मराठीमध्ये या पद्धतीनं शिकवलं जातं की बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा. मुलांना काही माहिती नसतं. किंवा 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 3 जा 6 या पद्धतीनं शिकवलं जातं. मुलांना फारसं ते माहिती नसतं की हे काय आहे, याचा गुणाकार केल्यावरच असं उत्तर येत असतं, हे काही माहिती नसतं, तरीही ते त्या गोष्टी शिकतात.
सो आपल्याला हेच करायचं आहे. याच्यातला बराचसा भाग जे खूप लहान मुलं आहेत त्यांना ते समजणार नाही, जे बिगिनर्स आहेत कदाचित कदाचित त्यांनाही ते समजणार नाही, परंतु तरीही मी रिक्वेस्ट करेल सर्वांनाच की या पद्धतीनं मी ज्या पद्धतीनं सांगते त्या पद्धतीनं तुम्ही ते करून पाहायचं आहे. सो स्टुडंट बघा, इथे तुम्हाला काही मॉडल्स दिसतील. पहा, मी इथे 10 मॉडल्स लिहिलेले आहेत. शाल म्हणजे असेल, शुड म्हणजे केले पाहिजे, विल म्हणजे असेल, वुड म्हणजे केले असेल किंवा एखादी गोष्ट भूतकाळात केली असेल, कॅन म्हणजे शकणे, कुड म्हणजे शकलो, मे म्हणजे शक्यता म्हणजेच कदाचित या अर्थाने येतो, माइट म्हणजे सुद्धा कदाचित पण कमी शक्यता असते, मस्ट म्हणजे नक्की केली पाहिजे, एखादी गोष्ट नक्की केली पाहिजे, आणि ऑट टू म्हणजे सुद्धा केली पाहिजे. आता याच्यामध्ये बरेचसे हे सर्व मोडल ऑक्झिलरीज आहेत आणि या मॉडल्सला विशिष्ट असे अर्थ असतात. पण तरी पण स्टुडंट्स, जेव्हा तुम्ही याची प्रॅक्टिस कराल तर मी सांगते त्या मेथडने करा, तुम्ही फारसा अर्थाकडे लक्ष देऊ नका, कारण आपल्याला फक्त बेस शिकायचं आहे. आपल्याला काय शिकायचं आहे, जसं की आपल्याला टेबल शिकायचं आहे. 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 3 जा 6. भले तुम्हाला माहीत नसेल की 2 2 जा 4 काय येतो, भले तुम्हाला माहीत नसेल की 2 इंटू 2 केल्यावरच 2 2 जा 4 येत असतो, तुम्हाला ते काहीच कळत नाही, पण तुम्ही तरी ते पाठ करता. सो तशाच पद्धतीनं हे असंच पाठ करायचंय. कसं करणार आहात बघा. आता आपण जाऊया. आता हे 22 पैकी मी तुम्हाला इथे 10 वर्ड्स लिहिलेले आहेत. ओके, अजूनही मी तुम्हाला काही वर्ड्स सांगणार आहे. आता हा 7 रूल काय आहे तो आपण बघूया आणि या 7च्या मदतीनं आपण हे वाक्य करायला शिकणार आहोत आणि ते बेसिकली तुम्हाला करायचे आहेत सर्वांना. बघा, हे 7 सब्जेक्ट आहेत. I, you, we, they, he, she, it. Okay, याच्याऐवजी पहा 1 2 3 4 6 7 येतील. सो हे 4 आणि हे 7. सो हे 7 हा 7चा रूल आहे. आता 22 कसा अभ्यास करायचा आहे लक्षात घ्या. आता या सब्जेक्टमध्ये हे बेसिक असे प्रोनाऊन आहेत. या बेसिक 7 प्रोनाऊन्सच्या मदतीनं आपण हे वाक्य कसे बनवायचे आहेत आणि त्याची प्रॅक्टिस कशी करायची आहे बघा. आता पहा, सुरुवातीला आपण हा पहिलाच सब्जेक्ट घेऊया. आता या प्रत्येक मोडल ऑक्झिलरीच्या सोबत आपल्याला घ्यावा लागतो एक मेन वर्ब. ओके, एक मेन वर्ब घ्यावा लागतो. सो सपोज तुम्ही शब्द घेतलेला आहे main verb study. Okay, study. आता बघा मग हे वाक्य कशा पद्धतीने येणार आहे आणि याच पद्धतीनं तुम्हाला ते लिहून काढायचे आहे. मी तुम्हाला एक वाक्य इथे लिहूनही दाखवणार आहे. सो बघा कशा पद्धतीनं तुम्ही ते वाक्य लिहू शकता. सो सी स्टुडंट, पहिलं वाक्य असणार आहे बघा, I shall study. I shall study.
सो त्यानंतर I should study. आता आपण इथे फारसं लक्ष देणार नाही आहोत की शाल येतं का शूड येतं, विल येतं का वूड येतं. सो आयच्या पुढे मॅडम शालच यायला पाहिजे, आयच्या पुढे विल येत नाही मॅम वगैरे या गोष्टींकडे फारसं लक्ष द्यायचं नाही, कारण आपण काय शिकतोय, 2 1 जा 2, 2 2 जा 4. फारसे अर्थ घेत बसायचं नाही, पण बेस आपल्याला पक्का करायचा आहे, कारण हा इंग्रजीचा आत्मा आहे. एकदा ह्याचं काय होतं, फर्स्ट मध्ये त्या पाड्याचा अर्थ समजत नाही तुम्हाला, पण नंतर समजतं ना. 2 2 जा 4 कसं आलेलं आहे, तर 2 इंटू 2 केल्यावर 2 2 जा 4 आलं, हे नंतर समजतं पुढच्या वर्गांमध्ये गेल्यावर. सो हा बेस जर तुम्ही पक्का केलात तर तुम्हाला पुढच्या क्लासमध्ये गेल्यावर ह्याच्या मिनिंगनुसार कसं द्यायचं हे ऑटोमॅटिक कळेल. सो इथे मिनिंगकडे फारसं लक्ष न देता ह्या पद्धतीनं वाक्य करायचे आहे. जसं की बघा, I shall study, okay sorry. So बघा इथे वाक्य येईल I shall study. So पहा आपण एक वाक्य बनवलं I shall study. आता हेच वाक्य इथे घेते आहे मी, I should study, मी अभ्यास केला पाहिजे, I should study. याच पद्धतीने आता हा एकच सब्जेक्ट घेऊन मी हे सर्व वाक्य म्हणते आहे. I shall study, मी अभ्यास केला असेल. I should study, मी अभ्यास केला पाहिजे. असं म्हणत म्हणत मुलांना लिहायला लावा, मराठी पण लिहायला लावा, इंग्लिश पण लिहायला लावा. जे बिगिनर्स आहेत त्यांनी याच पद्धतीनं लिहायचं आहे, म्हणजे तुम्हाला हे वाक्य पक्के होतील. जसं की बघा, I should study, मी अभ्यास केला पाहिजे. ओके, मी अभ्यास केला पाहिजे, I should study. आता हे वाक्य I will study, मी अभ्यास करेल, I will study. आता काही जण विचारतील आय विलच येतं का, I shall येत नाही का, आयच्या पुढे शाल येत असतं. सो मी तुम्हाला सांगते आहे ना, सध्या ह्या रूल्सकडे थोडंसं दुर्लक्ष करायचंय, कारण आपल्याला हे पण माहिती की I shall पण जमत असतं आणि I will पण. There is a little difference, पण त्याचा इथे विचार करायचा नाही. त्याच्यात थोडासा डिफरन्स आहे पण त्याचा विचार करू नका. सध्या फक्त वाक्य करा. I will study, मी अभ्यास करेल, मी अभ्यास करेल. ओके, असेल, करेल असा विलचा अर्थ असतो. सो मी अभ्यास करेल. याच पद्धतीने येईल बघा, I would study, मी अभ्यास केलेला असेल, मी अभ्यास केला होता, या पद्धतीनं. I can study, मी अभ्यास करू शकते. I could study, मी अभ्यास करू शकले. I may study, मी कदाचित अभ्यास करेल. I might study, मी कदाचितच अभ्यास करेल, म्हणजे कमी शक्यता आहे. I must study, मी नक्की अभ्यास केला पाहिजे.
I ought to study. मी अभ्यास केलाच पाहिजे. ही माझी नैतिक जबाबदारी आहे की मी अभ्यास केलाच पाहिजे. बघा स्टुडंट, या पद्धतीनं तुम्ही हे वाक्य लिहून काढायचे आहे. मी म्हटल्याप्रमाणे फारसा अर्थाकडे लक्ष न देता, पण हे दोन्ही वाक्य आपण का लिहायचे? कारण आपल्याला बेस पक्का करायचा आहे. त्यानंतर याच पद्धतीनं हे वाक्य लिहून काढा. You shall study. आता हा विचार करू नका की यूच्या पुढे शाल येतो का नाही येतो. ओके, सो याचा विचार तुम्ही नंतर करायचा आहे. सो तुम्ही लिहू शकता इथे you shall study. खरं तर हे वाक्य पण काही रॉंग नाही, परंतु you shall study याचा अर्थ काय होतो? तू अभ्यास करशील, करशीलच. ओके, सो दुसरं सेंटेन्स येईल मग you should study, you will study, you would study, you can study. You can study म्हणजे काय? तू अभ्यास करू शकतोस. You could study, तू अभ्यास करू शकला असता. You may study, तू अभ्यास करशील, करशील. You might study, तू कदाचितच अभ्यास करशील, म्हणजे माझा काही विश्वास नाही तू करशील का नाही, तुझी कमी शक्यता आहे. So you might study. You must study, पण तू नक्कीच अभ्यास केला पाहिजेस. You ought to study, तू अभ्यास केलाच पाहिजेस, केलाच पाहिजेस, तुझी ती जबाबदारी आहे, तू अभ्यास केलाच पाहिजेस. बघा, या पद्धतीने आपण हे यूचे सगळे वाक्य म्हणून पाहिले. जसे हे लिहिलेले आहेत तशाच पद्धतीने यूचे सर्व वाक्य लिहून काढा. सो स्टुडंट, याच पद्धतीने जर तुम्ही याचा अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येणार आहे की अशा पद्धतीनं हे 10 वाक्य तयार होतील, यूचे पुन्हा 10 वाक्य तयार होतील, वीचे पुन्हा 10 वाक्य तयार होतील. अशा पद्धतीनं हे मी तुम्हाला सेवन प्रॉपर नाउन्स सांगितलेले आहेत, जे की आपल्या नेहमीच्या वाक्यांमध्ये असतात, पुन्हा पुन्हा येणारे. आणि एकदा का याचा ढाचा तुमचा पक्का झाला, आता शालच्या नंतर बघा आपण स्टडी घेतलेला आहे, म्हणजे हा मेन वर्बचा फर्स्ट फॉर्म असतो. सो नेहमी लक्षात ठेवायचं, इथे मेन वर्बचा फर्स्ट फॉर्म येतो. सो अशा पद्धतीने हे प्रत्येक वाक्य जे आहे ते यूचे 10 वाक्य, वीचे 10 वाक्य, मराठी 10, इंग्रजी 10, मराठी 10, इंग्रजी 10, या पद्धतीनं ह्या प्रत्येक सातही सब्जेक्टचे वाक्य करायचे. मराठीचे 70 वाक्य होतील, इंग्रजीचे 70 वाक्य होतील. कशाचे? फक्त स्टडी या एका शब्दाचे. ओके, सो या पद्धतीनं हे लिहून काढायचं आहे, म्हणजे मुलांचं ते खूप पक्क होईल आणि कधीच कधीच इंग्रजी तुमचं विसरणार नाही. आणि बघा, हा आहे इंग्रजीचा आत्मा. या पद्धतीनं जर मुलांकडनं याची प्रॅक्टिस करून घेतली तर 100% नाही 1000% खात्री देऊन घ्या की तुम्हाला इंग्रजी येणारच. ह्याच्याशिवाय इंग्रजीमध्ये दुसरं काहीच नाही, जे मी आज सर्व सांगणार आहे.
सो स्टुडंट, हे झाले फक्त 10 शब्द ज्याच्या मदतीनं आपण असे खूप सारे वाक्य करू शकतो. आता इथे बघा, प्रत्येक ठिकाणी मी प्रोनाऊनच घेतलेले आहेत. इथे तुम्ही नाऊन घेऊन पण वाक्य बनवू शकता, जसं की हीचे सेंटेन्स असतील, he shall, he should. आता स्टडीच्या ऐवजी तुम्ही रीड म्हणू शकाल, I shall read, I shall write, I shall jump. Okay, so study, jump, work, read, write, cry, try, bring अशा प्रकारचे कोणतेही वर्ब घ्या आणि तुम्हाला जेवढे वाक्य करता येतील तेवढे करा. तुमची मुलं ज्या ज्या क्लासमध्ये आहेत त्यांच्या क्लासमध्ये जे वर्ब आहेत त्यांना त्यांच्या बुक्समध्ये ते वर्ब त्यांना द्या आणि त्या वर्बची त्यांना सेंटेन्सेस करायला सांगा, जेणेकरून त्यांचे शब्द पाठ होतील आणि अशा पद्धतीचा हा बेस त्यांचा पक्का होऊन जाईल. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, फर्स्ट फॉर्म वापरायचा. Study, read, write, jump, cry, try, play, catch हे फर्स्ट फॉर्म आहे. सो हे फर्स्ट फॉर्मच आपल्याला यांच्या पुढे वापरायचे असतात. ओके, सो हे झालं फक्त आपण 10 वर्ड्स पाहिले. 22चा रूल आपल्याला शिकायचा आहे. सो त्याच्यानंतर अजून काही शब्द आपल्याला पाहायचे आहेत. पहा स्टुडंट, अतिशय महत्वाचा असा हा बेस आहे जो तुम्हाला नक्कीच समजेल आणि आशा करते की जे बिगिनर्स आहेत हे याच्यामुळे तुम्हाला वाचता येणार आहे. बघा, तुम्ही आता याच पद्धतीनं जर वाक्य हे पटपट म्हणले तर तुम्हाला ह्यानी बोलता पण येणार आहे. आणि ह्या सर्व बेसिक एकदा तुमच्या हाताखालून गेलं, न समजता सुद्धा जरी गेलं, तुम्ही याच पद्धतीनं आंधळेपणाने लिहून काढा. 1 2 3 मुलं असंच लिहितात पहा. जेव्हा पहिलीला गेल्यावर किंवा त्याच्याही आधी आपण मुलांना 1 2 3 लिहायला देतो तेव्हा मुलं काय करतात, लिहितात असं 1 2 3 10 पर्यंत लिहितात. त्याच्यानंतर मग हे शिकतात सुरुवातीला आणि मग त्यांना 1 1 11 सांगितलं की मुलांना माहित असतं, अरे 1 1 दोन वेळेस लिहायचं. पुन्हा 12 लिहिताना आपण एकदा 1 1 1, मुलं काय करतात मग इकडे 1 1 1 लिहितात, 1 1 1 1, इकडे 3 4 5 6 असं लिहितात आणि मग हे 10 पर्यंत 11 12 13 14 या मेथडनं लिहितात. म्हणजे मुलांना नसेल समजत तरी त्यांना एवढं तर कळतं की सुरुवातीला 1 1 1 लिहायचं आहे. तसं इथे तुम्हाला समजेल की सुरुवात ही अशा सब्जेक्टनं करावी लागत असते. सो मग तुमची मुलं या पद्धतीनं सब्जेक्टनं करायला लागतील. आय पासून वाक्य करतील, यू पासून करतील, त्यांना एवढं समजेल की जसा हा 1 1 आधी लिहावा लागतो तसा हा आधी I U V आधी लिहावा लागतो, असं त्यांना पक्क होईल. आणि मग त्यांचा एकदा बेस पक्का झाला की पुढच्या वर्गात गेल्यावर ते ऑटोमॅटिक अर्थानुसार त्यातले फरक समजून घेत वाक्य नक्की करतील. <clears throat> सो स्टुडंट, हे जसं तुम्हाला येईल आणि आलं, आपण हे सर्वजण शिकलेलो आहोत, याच मेथडनं सांगते आहे मी तुम्हाला की हे सेंटेन्सेस पक्के करा. त्यानंतर बघा पुढचे आपल्याला काही शब्द पाहायचे आहेत. 22 आपण पाहणार आहोत, तर त्यामधले पुढचे वर्ड्स आहेत बघा, am, is, are, was, were.
Okay, am is are was were याचे खूप वेगवेगळे अर्थ आहेत आणि आपण वेगवेगळे सेंटेन्सेस यापूर्वी पण पाहिलेले आहेत. सो पहिला बेसिक याचं काय असतं, एम is R was वरचा उपयोग आपण सिम्पल सेंटेन्सेस मध्ये करू शकतो. बघा, दोन प्रकारची वाक्य असतात. एक तर सिम्पल सेंटेन्सेस असतात. पहा कशा प्रकारची वाक्य येतात. Simple sentences. Simple sentences म्हणजे अशी वाक्य असतात ज्याच्यामध्ये ऍक्शन नसते. ओके, सिम्पल सेंटेन्सेस म्हणजे नो ऍक्शन, ऍक्शन नसते, कोणतंही काम, कोणतीही कृती नसते. सो नो ऍक्शन असणारे काही वाक्य असतात आणि दुसरे जे वाक्य असतात त्या वाक्यामध्ये ऍक्शन असते. Okay, so the sentences with actions, main verb असलेले हे सर्व सेंटेन्सेस असतात. सो हे कसे असतात आणि कोणते असतात बघा. जसं की आता मला म्हणायचं आहे की I am a teacher, I am a teacher, मी एक टीचर आहे. आता याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर मी एक टीचर आहे, इथं ॲम हे मेन वर्ब म्हणून आलेले आहे, पण ऍक्शन नाहीये इथे. मी काय करत आहे, मी काय करते आहे, काही काम करते आहे का, हे काहीही दिसत नाही. तशाच प्रकारे सपोज she was kind, अरे ती खूप दयाळू होती, पण आता नाही, पण शी वॉज काइंड, ती दयाळू होती. शी वॉज क्लेवर, आता नाहीये हुशार, पण ती क्लेवर होती. सो असे हे सिम्पल सेंटेन्सेस असतात, ह्याच्यामध्ये कुठेही वर्ब येत नाही, मेन वर्ब येत नाही, म्हणजेच ऍक्शन नसते. आता ऍक्शन असलेले वाक्य कसे असतात बघा. जसं की I am teaching, मी आता काय करत आहे, I am teaching, मी शिकवत आहे, म्हणजे इथे माझी शिकवण्याची ऍक्शन दिसते. इथे पण ॲम आलेला आहे, पण इथे टीच जे आहे ते शिकवण्याची ऍक्शन दाखवतो. सो शिकवणे ही कृती दाखवतो आणि ती शिकवण्याची कृती चालू आहे हे इथून आपल्याला दिसतो. म्हणून I am a teacher, you are a teacher, you are students, किंवा he is excited, she was very happy, अशा प्रकारचे वाक्य, it was a very wonderful incident, अशा प्रकारचे जे वाक्य असतील तर ते सिम्पल सेंटेन्सेसमध्ये येतात. परंतु I am teaching, I am working, त्याचबरोबर आणखी इतर वर्ब असणारे सुद्धा, आता हे ऍक्शन चालू असणारे शब्द आहेत. एखाद्या ह्याच्यात सपोज ऍक्शन संपली आहे, आता माझे मोडल शिकवून झालेले आहेत, आत्ताच शिकवून संपले. सो मग मी वाक्य म्हणेल I have taught, I have taught, I have taught you modals, modal auxiliaries. Okay, I have taught you modals, मी तुम्हाला आत्ताच मोडल ऑक्झिलरीज शिकवून झालेले आहेत, म्हणजे माझं शिकवणं संपलंय. ओके, शिकवणं संपलंय. जेव्हा एखादी ऍक्शन तुमची संपलेली असते तर त्यावेळेस बघा या पद्धतीनं वाक्य वापरलेलं असतं. सो इथे मात्र तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की इथे टू हॅवचं वाक्य, टू हॅवचं हेल्पिंग वर्ब आलेलं असतो.
सो अशा पद्धतीनं जर टू बीचे वाक्य वापरायचे असतील आपल्याला तर I am a teacher, I am teaching, I was teaching अशा प्रकारचे वाक्य येतात. म्हणजे बघा, मोस्टली तुम्ही जर म्हणाल तर कंटिन्युअस ॲक्शनमध्ये आपल्याला am is are was were जे आहे ते आपल्याला जास्त करून वापरावे लागत असतात मेन ॲक्शन असताना. ॲक्शन नसताना कसे वापरायचे हे मी सांगितलं. मग याच्यामध्ये तुम्ही ॲक्शन याचा डिटेल व्हिडिओ सुद्धा आहे की आपण टू बीचे रूप कुठे वापरू शकतो, टू हॅवचे कुठे वापरू शकतो, टू बी आणि टू have मध्ये नेमका डिफरन्स काय आहे, याचे सर्व व्हिडिओज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेतच. जर डिटेल अभ्यास करायचा असेल तर तोही जरूर पहा. फक्त इथे डिफरन्स लक्षात घ्या. अशा प्रकारचे सेंटेन्सेस आपल्याला करायचे. आता हे करताना मग कसं करणार आहात तुम्ही? सपोज मी एक सेंटेन्स दिलं, पुन्हा इथे सेवनचा रूल अप्लाय करायचा आहे. I am a teacher, you are a teacher, we are teachers, they are teachers. Teachers, वीच्या पुढे यूच्या पुढे टीचर्स घ्यायचं आहे. ओके, you R. आता you are a teacher पण असू शकतं, म्हणजे एक टीचर असेल तर you are a teacher. तुम्ही अनेक असाल तरी पण यूच शब्द येतो, you R teachers. दोन्हीमध्ये फरक आहे, लक्षात घ्या. पहिल्या वाक्यात यू एकवचनी आहे आणि या वाक्यामध्ये यू अनेकवचनी आहे. सो अशा पद्धतीने वाक्य म्हणायचे, पण अनेकवचनी घेताना अनेकवचनी शब्द टीचर्स घ्यावा लागतो. मग तशाच प्रकारचे वाक्य करा. We are teachers, they are teachers, he is a teacher, she is a teacher, it is a teacher. पुन्हा आता it is a teacher, मग इट वापरायचं का टीचरसाठी? सो it जो आहे शब्द तो प्राणी, पक्षी, निर्जीव वस्तू यांच्यासाठी वापरला जात असतो स्पेशली, एवढं लक्षात घ्यायचं आहे. परंतु आत्ता असं वाक्य करताना पुन्हा तेच पाढ्यासारखं इट पण लिहून टाकायचंय, it is a teacher लिहा ना, काही हरकत नाही. ड्रामामध्ये एखादा डॉग किंवा एखादा ॲनिमल हा टीचर बनू शकतो. सो तिथं वाक्य आपण तसं करू शकतो, it is a teacher. So फारसा अर्थाकडे जाऊ नका, फक्त या पद्धतीचे वाक्य तुम्ही जरूर करा. सेवनचा रूल वापरून फक्त टीचरवर सगळे वाक्य बनवा. त्याच्यानंतर सब्जेक्ट चेंज, ऑब्जेक्ट चेंज करून घ्या. टीचरच्या ऐवजी तुम्ही कुठलाही ऑक्युपेशन घेऊ शकता, व्यवसाय घेऊ शकता, किंवा तुम्ही ॲडजेक्टिव्ह घेऊ शकता, तुम्ही बॉडी पार्ट्स घेऊ शकता. त्याच पद्धत, सॉरी, बॉडी पार्ट्स जे आहेत ते तुम्ही टू हॅवसाठी घेऊ शकता. ओके, सो अशा पद्धतीनं तुम्ही वेगवेगळे वाक्य रिलेशन सांगण्यासाठी सुद्धा आपण वाक्य वापरू शकत असतो. जसं की सपोज आता बघा, हे आपण वेगवेगळ्या प्रकारे प्लेस सांगण्यासाठी सुद्धा, जसं की I am in the hall, मी हॉलमध्ये आहे, I am in the hall, place सांगितलंय मी तुम्हाला इथे. सो सिम्पल सेंटेन्सेस करत असताना अशा पद्धतीनं आपण प्लेस सांगण्यासाठी सुद्धा हे वापरू शकतो. I am happy, मी आनंदी आहे, अशा पद्धतीनं I am happy, happy हे ॲडजेक्टिव्ह आहे, विशेषण सांगण्यासाठी सुद्धा आपण ॲम is R was वरचा उपयोग करू शकत असतो. सो अशा पद्धतीनं एकाच शब्दापासून ॲम is R पासून सुरुवातीला वाक्य करा, 7ला 7 सब्जेक्ट वापरून. ओके, पुन्हा एकदा सांगते, I am a teacher जसे वाक्य केले त्याच पद्धतीनं he, she, it is a teacher. आता टीचरच्या ऐवजी समजा I am in the hall, तुम्ही लिहू शकता पुन्हा you are in the hall, we are in the hall, they are in the hall, he is in the hall, she is in the hall, it is in the hall. या पद्धतीनं सर्व वाक्य बनवायचे आहेत. म्हणून पहा 22 × 7चा रूल आपण पाहतोय. 7ला 7 सब्जेक्टच्या पुढे हे वाक्य लिहून पाहायचे आहे, जेणेकरून की तुमचं सगळं सेंटेन्सेस पक्के होतील. तशाच प्रकारे हे पण करायचं आहे. I am teaching. So simply एकच सेंटेन्स तुम्ही करणार आहात का मग? तर नाही. आपला रूल काय आहे? 7. ह्या 7ला विसरायचं नाही. 7 सेंटेन्सेस तयार करायचे. I am teaching, you are teaching, you are teaching, we are teaching, they are teaching, he is teaching, she is teaching, it is teaching. So अशा पद्धतीनं हे सुद्धा आपल्याला सर्व सेंटेन्सेस करायचे आहेत. मी वेळेअभावी लिहित नाही आहे, परंतु तुम्ही मात्र नक्की लिहा. You are teaching, तू शिकवत आहेस. Okay, we are teaching, we are teaching. हा बेस आहे स्टुडंट. जेव्हा एकदा मुलांना हे समजलं की या मेथडने ते लिहित असतात, सो ऍक्शन मात्र थोडी मुलांना समजावून सांगावे लागते. त्यांना शब्द कोणते कुठे घ्यायचे चुकत असतील तर ते जरूर सांगा. जे बिगिनर्स आहेत त्यांनी कोणाची तरी दुसऱ्यांची हेल्प घ्यायची आहे जर ते समजत नसेल तर. पण या मेथडने तुम्ही नक्की प्रयत्न करायचा आहे. सो हे झालेले आहेत आपले शब्द काही. त्याच्यानंतर बघा आपल्याला पुढे काही शब्द घ्यायचे आहेत, त्या शब्दांच्या मदतीनं आपल्याला वाक्य बनवायचे आहेत. सो स्टुडंट, मी तुम्हाला इथले काही शब्द मोडते, मोडाल्स, आणि आपण इथे बघूया इतर आपले जे शब्द घ्यायचे आहेत अजून आपल्याला ते कोणते घ्यायचे आहेत बघा. क्विकली आपण बघूया. Have, has, had, will have, shall have. Okay, so see student, अशा पद्धतीनं आपण हे सुद्धा जर शब्द घेतले तर या पद्धतीनं आपले वाक्य तयार होतील. ओके, सो सी here. आता हे जे सर्व शब्द आहेत तर ते एखादी गोष्ट आपली आहे, स्वतःची आहे, मालकीची आहे या अर्थाने आपण हे जास्त करून वापरत असतो. स्वतःची असणे, माझी असणे या अर्थाने. मग याचे वाक्य कसे बनवायचे असतात आपण, तर याचे सुद्धा पुन्हा सिंपल सेंटेन्सेस म्हणजे विदाउट ऍक्शन आणि ऍक्शन नसलेले असे दोन प्रकारचे वाक्य टू हॅवचे सुद्धा होतात. ओके, सो जसं की ऍक्शन नसलेले वाक्य कसे येतील, suppose I have a pen, I have a pen, I have a mobile, माझ्याजवळ एक मोबाईल आहे, माझा आहे तो. सो अशा पद्धतीनं I have, मग हॅव येऊ शकतं. तशाच पद्धतीनं प्रत्येक सब्जेक्टसाठी आपण याचा वापर करू शकतो. कशा पद्धतीनं? So I, you, we, they या सर्वांसाठी आपण हॅव वापरत असतो आणि ही, शी, इट जे आहे तर यासाठी आपण हॅज वापरत असतो. सो आता वाक्य बनवत असताना कसं घ्यावं लागेल? I have a पेनचं वाक्य केलंय समजा आपण, तर I have a pen, you have a pen, we have pen, they have a pen, he has a pen, she has a pen, it has a pen. अशा पद्धतीनं पेनच्या ऐवजी वस्तू रिप्लेस करा, तुम्ही खूप वेगवेगळे वाक्य बनवू शकता. हे हॅवचे घेऊ शकता, हॅजचे घेऊ शकता. हॅडसाठी मात्र हा एकच शब्द असतो, सगळीकडे हॅड येतं. I had a pen, you had a pen, we had a pen, they had a pen, he had a pen, she had a pen, it had a pen. So तुम्हाला वाटेल मॅडम तुम्ही हे सगळं काय सांगत आहात, पण लक्षात घ्या या Part-2 मध्ये एवढी जादू आणि एवढी एनर्जी भरलेली आहे की हे जर सर्व सेंटेन्सेस तुम्ही तुमच्या मुलांकडनं करून घेतले, एकदाच करून घेऊ नका सगळे. सुरुवातीला पहिले जे मॉडेल्सचे 10 सांगितले त्याचेच प्रॅक्टिस घ्या एक 2-4 दिवस, त्याच्यानंतर पुन्हा ॲम is आरची वॉजवरची प्रॅक्टिस घ्या, त्यानंतर have हॅजकडे जा. तुम्ही या पद्धतीने एकेकाची प्रॅक्टिस घ्या, पण मी सांगितलेल्या मेथडनीच घ्या. 22/7चा रूल विसरायचाच नाही आहे. ओके, सो बघा मग हॅड सगळीकडे एकच येतं, त्यामुळे सगळीकडे हॅड येईल. I had a pen, you had a pen, we had a pen, they had a pen, he, she, it had a pen. So आता will have असेल तर will have साठी आणि शॅल have साठी खरं तर पुन्हा अजून डिफरन्सचा एक रूल येतो, परंतु नो प्रॉब्लेम. सो वाक्यात पुन्हा घेऊ शकता तुम्ही I will have a pen, you will have a pen, we will have a pen, they will have a pen, he will have a pen, she will have a pen, it will have a pen. तिच्याजवळ पेन असेल असा अर्थ असतो. I will have a pen, माझ्याजवळ एक पेन असेल, उद्या असेल, परवा असेल, मी नंतर विकत घेणार असेल. So I shall have, we shall have, या पद्धतीनं शॅल हॅवचे सेंटेन्सेसची प्रॅक्टिस आपल्याला करावी लागते. जनरल रूल असा असतो की आयच्या पुढे शॅल have वापरलं जातं, आय आणि वीच्या पुढे. ओके, I आणि वीच्या पुढे शॅल have वापरलं जातं, बाकी सगळ्यांपुढे will have. पण हा जुना रूल होता, भाषा बदलत असते आणि त्यानुसार आता भाषेनुसार, बदलणाऱ्या भाषेनुसार हे सर्व रूल्स चेंज होत आहेत. सगळीकडे विलचा वापर होत आहे, त्यामुळे फारसा काही शालचा एवढा डिफरन्स पहिल्यासारखा राहिलेला नाहीये. सो आता बघा ऍक्शन असणारे वाक्य कशा पद्धतीनं येतात. सो ऍक्शन जर असेल तर बघा वाक्य असे येतात. आता हा टीचचा अर्थ असेल तर माझं शिकवून झालं असेल, माझी ऍक्शन पूर्ण झाली असेल तर इथे थर्ड फॉर्म वापरला जातो. I have taught, I have taught, माझं शिकवून झालेलं आहे. म्हणजे एखादी ॲक्शन पूर्ण झालेली असते तेव्हा आपण इथे have, has, had वापरू शकतो. सो I have taught, पण इथे मात्र लक्षात घ्यायचे व्हर्बचा थर्ड फॉर्म घ्यावा लागतो. टीच, टॉट, टॉट असे व्हर्बचे 3 फॉर्म असतात. थोडंसं ज्यांना माहिती नाही त्यांनी माहिती असणाऱ्यांकडून हा भाग जरूर पक्का करा. आता खूप व्हिडिओ लांब होईल त्यामुळे एवढं सांगत नाही. सो आता हे वाक्य जर करायचे असतील पुन्हा सेवनच्या रूलनी तर या पद्धतीनं होतील. हॅव आणि हॅज कुठे येतं त्यानुसार बघा हे वाक्य, I have taught, I have taught, you have taught, we have taught, they have taught, he has taught, she has taught, it has taught. Okay, so या पद्धतीनं खूप वेगवेगळ्या प्रकारचे हे वाक्य होतात जिथे आपण 22/7च्या मदतीनं आपण हे सर्व जे वाक्य आहेत ते आपण करू शकतो. सो स्टुडंट, नक्कीच तुम्हाला हा जो भाग आहे तर तो तुम्हाला समजलेला असणार आहे. सो आता आपण याच्या पद्धतीनं आपण सर्व इतर जे तुमचे वाक्य आहेत ते तुम्ही जरूर करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला जरूर सांगा. भाग 1 ज्यांनी पाहिलेला नसेल, पार्ट 1 ज्यांनी पाहिलेला नसेल त्यांनी जरूर इंग्रजीचा आत्मा आणि हो या नावाने कोणीतरी डुप्लिकेट व्हिडिओ पण बनवलेला आहे, त्यामुळे ओरिजिनल आपल्याच चॅनलचा व्हिडिओ जरूर पहा, ज्याच्यामधून तुमचं अख्खं इंग्रजीच पक्क होऊन जाईल पार्ट 1 आणि पार्ट 2 मधून. सो इंग्रजीचा आत्मा 51/7 नावाचा तो रूल आहे. सो तो व्हिडिओ आहे तर तो जरूर पहा. 51/7चा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पण टाकेल. सो स्टुडंट, व्हिडिओ कसा वाटला तो जरूर कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगायचा आहे. आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा and thank you so much for watching. Thank you.